नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत शिरढोण, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील भुसनर यांच्या खिल्लार गायींच्या गोठ्यावर. मित्रांनो, यांना खिल्लारचा नाद हा बऱ्याच वर्षापासून आहे. समोर जे तुम्ही पाहतात ही त्यांच्याकडे असणारी ही पहिली खिल्लार गाय आहे. ही तुमच्या घरातील पहिली खिल्लार गाय आहे तुमच्या इकडची.
हा,
बरं, हिला तुम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस वळू क्रॉस केला तो कुठला केला होता?
महिमचा बंडगर.
बंडगरांचा महिमचा काजळी खिल्लार वळू क्रॉस केला.
महिम. हा, काजळी खिल्लार.
हिची पहिली पैदास कुठं आहे?
हिची पहिली पैदाशी आहे.
या गायची ही पहिली कालवड झालेली आहे. ही प्युअर काजळी खिल्लार झालेली आहे.
हा,
बरं, त्या गायला परत दोन नंबर दुसऱ्या त्याला कोणता वळू भरला होता?
महिमच्या बंडगराचा बैल होता, दुसरा बैल होता, त्यांचाच होता.
त्यांचाच वळू भरला होता, त्यांचाच होता दुसरा.
त्याच्यानंतर ही कालवड
या गायची ही दुसरी पैदास आहे, ही पण कालवडच आहे.
कालवडच आहे ती.
बर, आणि आता सध्या तिसऱ्या वेताला ही वेलेली आहे, पंधराशे रुपये वेलेली आहे.
आता हा तिसऱ्या थरलेली दिवाळीला. हो,
त्यावेळेस त्याला कोणता वळू भरला होता?
नितीन पहलवान
पहलवान नितीन कंटे यांचा काजळी खिल्लार वळू भरला होता.
काजळी खिल्लार वळ भरला होता.
आणि मित्रांनो, त्या वळूची ही पैदास ही कालवड झालेली आहे, एकदम देखणं असं कालवड झालेलं आहे.
त्याची पैदास
आणि या गायची जी पहिली कालवड होती ही समोर आपण बघताय, या कालवडीला उंबरेपागे येथील काय त्यांचं नाव, माऊली माने यांचा काळा कपिला वळू भरला होता.
माऊली माने.
आणि त्या काळा कपिला वळूची ही समोर आपण पाहतात ही सात महिन्याची कालवड आहे.
ही पैदास.
ही पण पायदास एक नंबर झालेली आहे.
हा,
काय सांगाल, खिल्लारची तुम्हाला आवड कशी काय निर्माण झाली?
खिल्लार आपल्याला पाळायला दिली होती एक जण, तेव्हापासून आपण त्याची आवड निर्माण झाली आपल्याला.
बर, सध्या आता तुमच्याकडे काही विक्रीस काय आहे का?
विक्रीस आता ही कालवड द्यायची आहे.
बर, ही किती महिन्याची कालवड आहे?
ही दीड वर्षाची कालवड आहे.
दीड वर्षाची कालवड आहे.
हा,
काय किंमत काय सांगावी विकायची म्हणली तर?
किंमत काय, योग्य किंमत आली तर द्यायची.
बर, योग्य किंमत आहे तर विकायची.
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लिंगेश भुसनर, राहणार पंढरपूर. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर सातशे पस्तीस सातशे शहाण्णव.
मित्रांनो, जरूर आपल्या दारामध्ये एकतर खिल्लार सांभाळणं गरजेचं आहे. सध्या काळाची गरज आहे. खिल्लार हे जवळपास लोक पाळण्यास कंटाळा करत आहेत. व सध्या बैलगाडा शर्यत असेल, देखणेपणासाठी असेल, ब्रिडिंगसाठी असेल, आपण कमीत कमी एक ते दोन खिल्लार आपल्या दारामध्ये पाळले पाहिजे. सध्या आपण पाहत आहात यांनी एक सोडून तीन ते चार कालवडी सांभाळलेल्या आहेत. आणि यांच्याकडील ही जी कपिला काळा कपिला वळू क्रॉस केलेली यांच्या घरच्या गायला ही कालवड झालेली आहे, फक्त सात महिन्याची कालवड आहे. ही यांनी हुपरी कोल्हापूर येथील एका शेतकऱ्याला दोन लाख एकवीस हजाराला विकलेली आहे. बघा मित्रांनो, म्हणजे सांभाळ केला तर आपल्याला त्याचा फायदा नक्कीच होतो. आपल्या दारामध्ये गाय असते, गोमूत्र असेल, शेणखत भेटते, तसेच चांगली फायदा झाली तर आपल्याला चांगली किंमतही मिळून जाते.
मित्रांनो, जर आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम आयडीला पाहत असाल तर आयडीला फॉलो करा. मित्रांनो, जर तुमच्याकडे ही अशा गावरान जातीवंत कोसा खिल्लार, काजळी खिल्लार, वळू असेल, गाय असेल तर नक्की आपल्या Sheti Sangopan चॅनलशी संपर्क करा. आपल्याकडे ही जी पहिली तुमची सुरुवातीची गाय आहे, गायचं वैशिष्ट्य काय?
गायचं वैशिष्ट्य एक आहे की ज्या प्रकारचा आपण बैल भरलाय त्याच्या प्रकारचे वासर दिलेत बैल गाई.
बरं, म्हणजे ज्या क्वालिटीमध्ये आपण वळू क्रॉस केलेला आहे त्या क्वालिटीचं वासरू आपल्याला भेटलेलं आहे.
हा, आपण अं, पूर्ण व्हाईट भरला तर आपल्याला पूर्ण व्हाईट मिळलेत, ब्लॅक भरला ब्लॅक मिळलेत. अशा प्रकारचे म्हणजे ह्याचे वैशिष्ट्य आहे आपल्या गायचे.
तर म्हणजे जातीवंत खिल्लार तुमच्याकडे गाय आहे.
हा, जसं आपण बैल भरतोय तसं आपल्याला वासर दिले.